नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये हिरवे मूग घालून नाचणीचे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या पदार्थातून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन असे पौष्टिक घटक मिळतात. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पाहू शकता. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. तुम्ही डाएट करत असाल तर डाएटसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. यामध्ये मी सोडा इनो अजिबात वापरलेला नाही, तरी सुद्धा आतून मऊ लुसलुशीत, खमंग खुसखुशीत असे आप्पे आपले तयार होतात. तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या मिलेटच्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे करण्यासाठी इथे मी भिजवून घेतलेले एक वाटी मूग घेतलेले आहेत, एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दही, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर बॅटर तयार करण्या अगोदर आपल्याला हे मूग मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मूग घालूयात. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे दही, हिरवी मिरची. आता आपण हे मिक्सरवरती थोडंसं जाडसर असं वाटून घेऊयात. परत अर्धी वाटी पाणी घालून मी हे मूग छान बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय थोडेसे अर्धवट म्हणजेच थोडेसे रवाळ असे मूग आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, आप्पे खाताना खूप जास्त पिठळ लागत नाही, तर ते छान एकदम रवाळ असे खाण्यासाठी एकदम मस्त लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे थोडंसं रवाळ मूग बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. सुरुवातीला आपण घालूयात नाचणीचं पीठ, किंवा तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. अर्धी वाटी रवा. रवा आपण यासाठी घालतोय कारण आप्प्यांना वरून जो कुरकुरीतपणा येतो तो मुलांना खूप आवडतो आणि त्यासाठी मी यामध्ये रवा घालते. रवा घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्ही रवा नाही घातलं तर हे आप्पे थोडेसे मऊ होतात, तेवढाच फरक यामध्ये आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालूयात, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये मी इनो किंवा सोडा अजिबात वापरत नाही, फक्त दही वापरलेलं आहे. जिरं अर्धा चमचा घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं यामध्ये नंतर आपल्याला पाणी लागणार आहे, तर हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपण पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घेऊया. यामध्ये आपण परत थोडंसं पाणी घालू. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. थोडंसं मी घट्टच ठेवलंय, पण हे आणखीन घट्ट होणार आहे. ज्यावेळेस आपण आप्पे करणार आहोत त्यावेळेस याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी आपण नंतर घालणार आहोत. तर आता हे मिश्रण आपल्याला एक 10 मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ भिजवून घेऊया. आप्प्यांचं बॅटर भिजत घालून 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं बॅटर छान भिजलेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे एक 10 मिनिटे भिजवून घेणं गरजेचं आहे. तर बऱ्यापैकी आपलं हे बॅटर सैल आहे. थोडंसं यामध्ये पाणी घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपलं हे आप्पे करण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे करून घेऊयात. गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. यामध्ये आपण अगदी थोडं थोडंसं तेल घालूयात. आप्प्यांचं बॅटर घालूया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे आप्पे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान खरपूस भाजून घेऊया. एकदम बारीक गॅसवरती 5 मिनिटे हे आप्पे मी एका बाजूने भाजून घेतलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. यामध्ये मी इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर थोडासा इनो किंवा सोडा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर व्यवस्थित आता दोन्ही बाजूनी हे खरपूस भाजून घेऊयात, म्हणजे चवीला एकदम मस्त लागतात.
दोन्ही बाजूनी आप्पे आपले छान खरपूस भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण बाकीचे आप्पे सुद्धा करून घेऊयात. सुरुवातीला बाजूने हे आपल्याला मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि नंतर शेवटी मध्ये घालायचं आहे, कारण मध्ये लगेच भाजलं जातं किंवा करपलं जातं, त्यासाठी बाजूने अगोदर यामध्ये घालायचं. खूप सारे प्रोटीन, कॅल्शियम, फायबर युक्त इथे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आप्पे तयार झालेले आहेत. चवीला एकदम मस्त लागतात, त्याचबरोबर चवीला पचायला एकदम हलके फुलके आहेत. तुम्ही लहान मुलांसाठी करून देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता, डाएटसाठी खाऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही असे आप्पे नक्कीच करून खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता. हे आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा एखाद्या सॉस बरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता. कशाही बरोबर खाल्ले तर चवीला भन्नाटच लागतात. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पाहू शकता. वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून तुम्ही पाहू शकताय अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. तोंडात घालताच विरघळणारे असे आपले आप्पे तयार होतात. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर ही आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.